राज्यसभेचा उमेदवारी अर्ज भरताना संजय राऊत यांनी दाखल केलेल्या शपथपत्रानुसार त्यांच्या संपत्ती बघणार आहोत. संजय राऊत यांच्याकडे एक लाख सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपयाची रोकड आहे, तर त्यांच्या बँक खात्यात एक कोटी बासष्ट लाख सत्त्याण्णव हजार तीनशे साठ रुपये आहेत. संजय राऊत यांच्या पत्नी वर्षा राऊत यांच्याकडे सातशे एकोणतीस ग्रॅम सोने आहे. या दागिन्याची किंमत एकोणचाळीस लाख एकोणसत्तर हजार पाचशे रुपये इतकी आहे. वर्षा राऊत यांच्याकडे अठराशे वीस ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने आहेत. त्याची किंमत एक लाख तीस हजार रुपयाच्या आसपास आहे. स्थावर मालमत्ता सोडून संजय राऊतांची एकूण संपत्ती दोन कोटी एकवीस लाख इतकी आहे, तर वर्षा राऊत यांची एकूण संपत्ती शहाण्णव लाख एकोणऐंशी हजार इतकी आहे. संजय राऊत यांची स्थावर मालमत्ता. संजय राऊत यांच्या नावावर अलिबागमध्ये तीन एकर जमीन असून त्याची सध्याची किंमत चार लाख चौतीस हजार रुपये इतकी आहे. तर वर्षा राऊत यांची पालघरमध्ये पाऊण एकर जमीन असून त्याची किंमत नऊ लाख रुपये आहे. संजय राऊत यांनी दोन हजार एक दोन हजार दोनमध्ये एक लाख नव्वद हजारांना बिगर शेती जमीन विकत घेतली होती. त्याची आजची किंमत दोन कोटी वीस लाख इतकी झाली आहे. वर्षा राऊत यांनी विकत घेतलेल्या शेतजमिनीची सध्याची किंमत एक कोटी शेहेचाळीस लाख एवढी आहे. संजय राऊत आणि वर्षा राऊत यांचे दादरमध्ये प्रत्येकी एक घर आहे. भांडूप आणि गोरेगावमध्ये संजय राऊत यांचं एक घर आहे. संजय राऊत यांच्याकडे एकूण स्थावर मालमत्ता आठ कोटी पंचवीस लाख आहे, तर वर्षा राऊत यांची स्थावर मालमत्ता आठ कोटी सत्तावन्न लाख इतकी आहे. राऊत कुटुंबावरील एकूण कर्ज. संजय राऊत यांच्यावर एक कोटी एकाहत्तर लाखाचं कर्ज आहे व त्यांच्या पत्नी वर्षा राऊत यांच्यावर एक कोटी सदुसष्ट लाखाचं कर्ज देणे बाकी आहे.